परळी विधानसभा मतदारसंघात यावेळी चुरशीची लढत पाहावयास मिळणार आहे. पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध आज जरी मातब्बर उमेदवार नसला तरी येणाऱ्या काळात शरदचंद्र पवार हे तगडा चेहरा देण्याची शक्यता आहे. त्यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. अनेकांना विचारणा करण्यात आली असून वेगवेगळ्या चेहऱ्यांचा अभ्यास शरदचंद्र पवार करत आहेत. आता परळी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवण्यासाठी कनेरवाडी येथील सरपंच पुत्र तथा यूथ क्रेझर राजाभाऊ फड हे इच्छुक असून त्यांनी संपूर्ण परळी विधानसभा मतदारसंघात फिरून आढावा घेतला आहे. त्यांना ठिकठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्यानं परिवर्तनाच्या लढाईत राजाभाऊ फड हे प्रभावी दावेदार ठरणार असल्यानं अनेकांना त्यांच्या उमेदवारीची उत्सुकता लागली आहे. या संदर्भातील अधिकृत घोषणा ही सोमवार दिनांक आठ जुलै रोजी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राजाभाऊ फड करणार आहेत. राजाभाऊ फड हे अत्यंत सामान्य कुटुंबातील तरुण व्यक्तिमत्व. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यांनी एक यशस्वी उद्योजक म्हणून आपली प्रतिमा निर्माण केली. त्यानंतर सामाजिक कार्यात राहून सामाजिक कार्य कशा पद्धतीचं असतं याचा आदर्श त्यांनी घालून दिला. गेल्या पंधरा वर्षापासून कनेरवाडी ग्रामपंचायतीवर त्यांचं वर्चस्व आहे. त्यांच्या आई त्या ठिकाणी सरपंच आहेत. त्या अगोदर त्यांचे वडील काही वर्ष सरपंच होते. एकूणच राजाभाऊ फड यांना राजकीय परंपरा आहे. त्यासोबतच त्यांचे सासरे डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राजकारणाची व समाजकारणाची आवड असल्यानं सातत्यानं राजाभाऊ फड यांनी सामाजिक कार्यात उडी घेतलेली आहे. तसंच राज्यभरातील मातब्बर व मान्यवर नेत्यांशी त्यांचा स्नेह आणि सलोखा आहे. सामाजिक कार्य करत असताना आपण समाजाचं देणं लागतो त्याप्रमाणे त्यांनी आपलं कार्य केलं आहे. गावातील वेगवेगळ्या जाती धर्माच्या लेखमातींना त्यांच्या विवाह समारंभात अर्थसहाय्य केलेलं आहे. त्यासोबतच राजाभाऊ फड हे तळागाळातील जनसामान्यांचं नेतृत्व असल्यानं त्यांना मानणारा मोठा वर्ग परळी विधानसभा मतदारसंघात पाहावयास मिळतो. त्यांच्या कामाचा आवाका हा विस्तारलेला असून त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवावी ही सामान्य जनांची मागणी आहे. त्यानुसार त्यांनी संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेऊन जनमताचा कौल घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नाला सर्व स्तरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. संपूर्ण मतदारसंघातून त्यांच्या नावाला ग्रीन सिग्नल मिळत असल्यानं यासंबंधीची अधिकृत घोषणा येत्या सोमवार दिनांक आठ जुलै रोजी एका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करणार आहेत. त्याच दिवशी त्यांची राजकीय भूमिका स्पष्ट होणार आहे. राजाभाऊ फड हे महाविकास आघाडीकडून लढण्याची शक्यता आहे. परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार हे निश्चित आहे. त्यामुळं परळी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक यावेळी चुरशीची होणार अशी चर्चा परळी विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, परळी वैजनाथ, जिल्हा बीड.